पंढरपूर वनपरिक्षेत्रातील मौजे खरातवाडी येथे दिनांक सहा रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शासकीय कर्तव्य बजावत असताना वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती शीतल बालाजी चाटे यांच्यावर मुरुम माफियांकडून अंगावर टिपर घालून प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. योग्य दर आणि क्वालिटीचा माल अशी खासियत असलेले, आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
चाटे यांनी वेळेत बाजूला उडी मारल्याने त्या बचावल्या आहेत. करकंब पोलीस ठाण्यात या प्रकरणी चार आरोपींवर भारतीय न्यायसंहिता विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती शीतल चाटे, वनपाल बाबूराव शंकरराव भोई हे गस्तीवर होते, तेव्हा त्यांना खरातवाडी वनक्षेत्रातून तीन टिपर अवैध गौण खनिज भरून जाताना आढळले. यातील एका टिपरचा क्रमांक एम एच सोळा ए वाय अडुसष्ट सोळा होता, तर दोन टिपर विना नंबर प्लेट होते. श्रीमती चाटे यांनी सदर वाहने थांबवून मी वनपरिक्षेत्र अधिकारी आहे असे स्पष्ट सांगून वाहन चालकास स्वतःचा परिचय करून दिला. तसेच वाहन चालकाकडून परवान्याची मागणी केली, तेव्हा त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. या वाहनामध्ये अवैध मुरुम असल्याचे निष्पन्न झाल्याने ती जप्त करून वन कार्यालयात नेण्याचे आदेश देण्यात आले. वाहने जप्त करून नेत असताना आरोपी सिद्धार्थ चंद्रकांत नाईक नवरे, राहणार होळे, तालुका पंढरपूर याने बनाव करून टिपर थांबवला. अधिकाऱ्यांनी विचारणा केली असता त्याने वन विभाग तुमच्या बापाचा नाही अशा अरेरावीच्या भाषेत शिवीगाळ केली. त्याचवेळी तोंडाला रुमाल बांधलेल्या एका अनोळखी इसम तेथे आला. श्रीमती चाटे यांनी त्यालाही आपली ओळखपत्र दाखवून परिचय दिला. तरीही त्याने वाद घालत श्रीमती चाटे यांचा मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतला, तर अनोळखी इसमाने गाडी चालू केली. श्रीमती चाटे यांनी गाडी न हलविण्याबाबत कायदेशीर समज दिली, तरी देखील आरोपीने तुम्ही बाजूला व्हा नाहीतर मी टिपर तुमच्या अंगावर घालीन अशी उघड धमकी दिली. त्यानंतर जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याने मुरमाने भरलेला भरधाव टिपर श्रीमती चाटे यांच्या अंगावर घातला.
यावेळी श्रीमती चाटे यांनी प्रसंगावधान राखून बाजूला उडी घेतल्याने त्या या भीषण हल्ल्यातून थोडक्यात बचावल्या. सुदैवाने त्यांना कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र आरोपींनी शासकीय जप्तीतील वाहने घेऊन पळ काढला. या प्रकरणी वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती शीतल चाटे यांच्या फिर्यादीवरून करकंब पोलीस ठाण्यात सिद्धार्थ चंद्रकांत नाईक नवरे राहणार होळे तालुका पंढरपूर, चंद्रकांत बाळासाहेब घोडके राहणार होळे तालुका पंढरपूर आणि दोन अनोळखी इसम यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड हे करत आहेत.